कमिटीचा मी आभार मानतो. त्यानंतर पालकमंत्री, आमदार कोरेसाहेब, सगळे आमचे गावचे नेते मंडळी सगळे स्टेजवर कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचा आभार मानतो. शिरोळमधले सगळे बंधू बहिणी वडीलधारी मंडळी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, तुमचं बी आभार मानतो. आणि मी सुरुवातीला सामाजिक कार्य, मी साधा एक चौथी शिकलेला माणूस आहे. मला जरा जास्त आवड म्हणजे महाप्रसाद घालायची, देवाचे उत्सव करायची आवड आहे. त्यामुळे मी पहिला शिरोळ शिरोळ मजूर संस्थेचा मी चेअरमन होतो. त्यानंतर दिलीपदादा झाले. गजानन सपकाळ आमचे मित्र सरपंच होते, त्यावेळेला मला तंटामुक्त समितीचा अध्यक्ष केलं. मी सहा वर्ष अध्यक्षपद सांभाळलं. मी रेणुका भक्त मंडळाचा गेली पस्तीस वर्षाला अध्यक्ष आहे. गेली सव्वीस वर्षाला मी स्वामी समर्थ महाराजांचा प्रसादाचा कार्यक्रम वर्षाला एक चार पाच हजार लोकांचा करतो आहे. आत्ता परवा रामलीलाचा कार्यक्रम केला, ते नऊ दहा हजार लोकांचा आम्ही कार्यक्रम केला. असा मला जरा प्रसाद करण्याचा आणि उत्सव करणे हे कशासाठी करायचं, तर ह्या प्रसादाची चर्चा तीन दिवस होत्या. उद्या प्रसाद आहे, जेवायला जायचं आहे, त्या देवाचं नाव घेतात सगळे. उद्या जेवलो म्हटल्यावर चांगला झाला प्रसाद म्हणून परवा दिवशी आणि नाव घेतात. त्यामुळे सगळी जनता नवीन पिढी आता पाया पडायची बंद झाल्या. त्यामुळं आमच्या या कामाच्या निमित्तानं निदान तीन दिवस तर त्या देवाचं नाव गावातलं घेतात. त्यामुळे दत्त जयंती, स्वामी समर्थ जयंती, दरगोबा रेणुका जयंती, माया काय असेल ते जयंती म्हणलं की आम्ही तिथं हजर असतो आहे. आणि बापूशने आमचा बी त्रास असतो आहे ने नेते मंडळीशनी जायचं आणि तांदूळ द्या, गहू द्या, गूळ द्या, पेडायचं घेतल्याशिवाय उठायचं नाही. ह्यो आमचा कायमचा कार्यक्रम आहे. गेली चाळीस वर्षे मी हे धन करतोय, असं लोकांची सेवा करायची सवय आहे. आणि परत मी आता द नामदार साहेबांनी एक विनंती करणार आहे. गेली दहा बारा वर्ष झालं मी तंटा ह्याचा अतिक्रमण उच्च निमित्त कृती समितीचा अध्यक्ष आहे. शिरोळमध्ये साडेपाचशे का घरं आहेत, तालुक्यात साडेपाच हजार अतिक्रमण घरं आहेत. तर गेली पंधरा वर्षे काय बारा वर्षे आमचं काय काम होईन झालं आहे. तर माझ्या या सत्काराच्या निमित्तानं आणि अशोक बापूंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचं तेवढं अतिक्रमणाचं काम तुम्ही करावं एवढी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.
आई रेणुकाईची आणि दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहो. तुम्ही बोललेलं साधं सरळ मनोगत, पण तितकेच तुमच्या सेवेच्या प्रतिक्रिया म्हणजे या सुंदर पडलेल्या टाळ्या. यानंतर मी विनंती करतोय सन्माननीय माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांना की या निमित्तानं त्यांनी आपल्या शुभेच्छा, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. माजी खासदार राजू शेट्टी साहेब.
दोन हजार चोवीसच्या शिरोळ भूषण पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रम आज ज्यांच्या हस्ते होतोय ते कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार मुश्रीफ साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार विनयरावजी.